नभ वाजवी ढोल, धरती नाचते गोल, वसुंधरेला हर्ष हो झाला झाला. बाप्पा आला रे आला, भक्त रक्षणा गाऊनी आला. बाप्पा आला रे आला, भक्त रक्षणा गाऊनी आला. वाजत गाजत आले गणराज नाचत आले आले. ढोल ही वाजतो ताशाही वाजतो, तालावर भक्त डोलती सारे. वाजत गाजत आले गणराज नाचत आले.
नमस्कार मित्रांनो, आज आता आपण अजून बाप्पाच्या एका भेटीला आलो आहेत आणि तो बाप्पा म्हणजे कुठला माहिती तुम्हाला? नेकलेस रोडवरचा राजा श्री रतनलाल प्लॉट गणेश उत्सव मंडळ यांचे अध्यक्ष आहेत माननीय मयूरजी भदे आणि आपल्यासोबत सगळे कार्यकर्ते इथे जोडलेले आहेत. आणि वर्ष सत्तेचाळीस सत्तेचाळीस वर्ष पूर्ण झालेले आहे. अखंड सेवा, अखंड मंडळ अगदी आपल्या समोर, आपल्या प्रेक्षक- प्रेक्षकांसमोर तत्पर आहे बिलकुल. नमस्कार सर, आर आर सी मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे.
धन्यवाद धन्यवाद.
सत्तेचाळीस वर्ष झालेले आहे बाप्पाला इथे स्थापना मंडळाची होते आहे. असं एक नवीन आकर्षक याच्यामध्ये तुम्ही काय बदल घडवले आहे जेणेकरून बाप्पांच्या दर्शनाला दुरून दुरून भाविक मी इथे बघते आहे?
आम्ही तर अ, लहान मुलांसाठी आकर्षणासाठी सगळे ॲनिमल्स ठेवलेले आहेत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आम्ही ते खूपच देखावा ठेवलेला आहे.
अच्छा, यावर्षीचं देखावाचं स्वरूप आहे ॲनिमल्स जे पोरांना खूपच भावूक अ, करते आहे आणि अलौकिक मूर्ती आहे. ही मूर्ती तुम्ही कुठून आणता, नेमकं कुठून परचेस करता?
आम्ही या वर्षीपासून बुऱ्हाणपूरवरून चालू केली आहे, मध्य प्रदेश. तिकडून आम्ही यावर्षी मूर्ती आणली बुऱ्हाणपूरवरून.
बऱ्हाणपूरून मूर्ती आणलेली आहे आणि अतिशय सुरेख आणि भव्य दिव्य ही मूर्ती आहे. बाप्पांचं स्वरूप आम्ही सुद्धा बघितलेलं आहे आणि इथे समोर जे आमचे आर आर सी वाले प्रेक्षक आहेत त्यांनी सुद्धा बाप्पांचं अलौकिक मूर्तीचं दर्शन नक्कीच घ्यावं. एकदा जोरात होऊन जाऊ दे बाप्पांचा जयघोष. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सगळ्यांना आर आर सी मध्ये, सगळ्यांचं आर आर सी मध्ये स्वागत आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन सोबत, R R C news Akola.
Ganpati Bappa.